बॉस, नवीन शेळीपालक कुठं अरे बाबा, नवीन शेळीपालक कुठं फसतो, का वाया जातो? तर त्याचं असं म्हणणं आहे का तुम्हीच सांगा, मला मान देतोय तो, मला म्हणतो का रंधे भैया तुम्हीच बोला. तर चला, तुम्ही बी माझ्या शब्दाला मान द्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला एक लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी असंच चॅनलला सपोर्ट करत राहा. मित्रांनो, मी ओमराज रंधे, आपणा सर्वांचं रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या फार्मवरती विश्वासू वृत्तीने तुम्ही यायचं आणि विश्वासू काठेवाडी शेळ्या घेऊन जायच्या, याच्यात काही बदल होत नाही. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की नवीन शेळीपालक कुठं मरतो, कुठं फसतो, कुठं काय होतो. याच्यामध्ये मी बेसिकली दोन टॉपिक मी घेणार आहे. त्याच्यामध्ये एक मेन टॉपिक आहे शेळीपालन खरेदीबद्दल आणि दुसरा म्हणजे शेळी पालनाबद्दल. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. बाकी रंधे भैयाचा लुक कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले करूया आपण सुरुवात ही शेळी पालनाची कशी होती आपली. तर सगळ्यात पहिले सुरुवात होती बघा तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघून. मग त्या यूट्यूबवरती व्हिडिओ बघून तुम्ही बघतात, अरे कोणीतरी आहे तो विमानानं जातोय शेळ्या खरेदी करतोय, कोणीतरी आहे लक्झरीनं जातोय शेळ्या खरेदी करतोय, कोणीतरी आहे आयशेरच्या आयशेर आणतोय शेळ्या विकतोय खरेदी करतोय, लाख रुपयाला शेळ्या विकतोय, 2 लाख रुपयाला शेळ्या विकतोय, कोणीतरी आहे जे बंगला बांधतंय, बंगल्यावर बोकड्याचा फोटो लावतंय आणि खूप पैसा कमवला असं सांगतंय, कोणीतरी असं आहे की मोकार पैसा कमवला, 1 कोटी कमवले, 1.5 कोटी कमवले असं सांगतंय, कोणीतरी आहे बोकड पालनातून करोडो रुपये कमवले असं आहे. म्हणजे असे बरेचसे व्हिडिओ तुम्ही ट्रेंडिंगमध्ये शेळी पालनात हे दिसत असतात आणि तेच व्हिडिओ तुम्ही बघत असतात आणि ते व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा शेळीपालन करण्याची इच्छा होते. आता सगळ्यात पहिले तुम्ही शेळीपालनामध्ये फोन कोणाला लावता? मग त्याच लोकांना ज्यांचे तुम्ही व्हिडिओ बघितले आहे. जो विमानानं शेळ्या आणायला गेला त्याचे व्हिडिओ बघतात, ज्यानं बोकड्या बांधला त्याचे व्हिडिओ बघतात, त्याला फोन लावतात, ज्यानं ट्रेनिंग दिली त्याला फोन लावतात, जो भरोसेमंद शेळ्या विकतो त्याला फोन लावतात. मग काय होतं, आता ते लोक तर टपलेलेच असतात बघा की नवीन ग्राहक कसं आपल्याकडे येईल, कारण आपण फेक्या मारल्या नाही व्हिडिओमध्ये तर ग्राहक कसं येईल, नवीन माणूस आकर्षित कसा होईल. कारण खरं बोललो तर कोणी येणार नाही या धंद्यामध्ये असं मला माहिती आहे. कारण याच्यामध्ये सुरुवातीला 1000 दिवस घंटा पैसा येत नाही मित्रांनो. पहिले 1000 दिवस फुकट आपदावं लागतं आणि त्याच्यानंतर पैसा येतो. पण हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. ते जे मार्केटिंगवाले काय आहे ते सांगतील आम्ही शेळ्या घेतल्या आणि 6 महिन्यामध्ये 2 बोकड इकले आणि एका शेळीचे पैसे भेटले, हे सांगणारे सगळे फालतू लोक. तुम्हाला सांगतो मी, नियमानुसार जरा पाहिलं याच्यामध्ये कमीत कमी 2 वेतं तुम्हाला फुकटच्या फाकट शेळी सांभाळावं लागते, तेव्हा तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला उत्पन्न मिळत असतं. कमीत कमी 2 वर्षांना, 2.5 वर्षांना, 3 वर्षांना तुम्हाला चांगल्यापैकी अनुभव याच्यामध्ये येत असतो. तर असाच विषय मित्रांनो या शेळीपालनाचा आहे. हां, तर तुम्ही आता काय केलं, तुम्ही त्या व्यापाऱ्याला फोन लावला, शेतकऱ्याला फोन लावला. बेसिकली शेतकरी नसतात ते, याच्याकडून घेतली, त्याच्याकडून घेतली, तुम्हाला विकली, असे त्यांचे धंदे चालतात. किंवा मग त्याच्यातही काही हरकत नाही. आता माझ्याकडून शेळी नेली, पुढं जाऊन विकली, त्याला हरकत नाही. आता जर या असं तंदुरुस्त जनावर असलं तर त्याला काय हरकत आहे, घ्या विका, काही प्रॉब्लेम नाही आहे ना. पण हे काय करतात, स्वस्त माल बघतात आणि त्यांचे जे पुराणे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं असतं आम्ही लाख रुपयाला शेळी विकतो, 30,000ला शेळी विकतो. मग त्याचा फायदा घेऊन हे नवीन माणसाला 8-10 हजार रुपयाची वस्तू 20-25 हजाराला विकतात, 30 हजाराला विकतात, 40,000 रुपयेसुद्धा म्हणू नका. काय बेभाव विकील नवीन माणसाला सांगता येत नाही. 10-20 हजार रुपयाची वस्तू 50,000 रुपयाला विकून मोकळे होतात. तर या गोष्टी नवीन माणसासोबत होतात आणि त्याच्यामुळे नवीन शेळीपालक फसतो. तर 100% तुम्ही मित्रांनो शेळ्या घ्या, शेळ्या खरेदी करा, व्यवसाय करा, पण सुरुवातीला ज्या माणसाकडून घेताय त्या माणसावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. कमीत कमी थोडंफार तुमचं नॉलेज वापरा आणि मग शेळ्या खरेदी करा. तुम्ही काय करतात, भोळसरपणाने एखाद्यावर खूप जास्त विश्वास ठेवून घेता आणि मग त्याच्याकडे खरेदी करायला जाता. तोही तुम्हाला इतका गंडवतो की त्याला माहितीच आहे हे नवीन आहे, याचं 2 वर्षांना काय 2 महिन्यांना बंद पडलं त्याला काही घेणं नाही. फक्त त्याला काय करायचं राहतं, त्याच्या 50 शेळ्या आणल्या त्या कशा तरी विकायच्या, पुन्हा दुसऱ्या शेळ्या आणण्यासाठी तो मोकळा. पण त्याला याच्याशी मतलब नाही की तुम्ही माझ्याकडून 10 शेळ्या नेताय आणि मग तुमचं काहीतरी पुढं चालून चांगलं होईल किंवा नाही, त्याच्याशी त्याला काहीही मतलब नसतं. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि व्यापाऱ्यावर मित्रांनो पूर्ण विश्वास तर ठेवू नका. काय होतं, जनावर काय आहे हे नवीन माणसाला माहिती नसतं, जनावर कसं घ्यावं हे नवीन माणसाला माहिती नसतं. तर मग त्या गोष्टी बघून तुम्ही शेळ्या खरेदी करा. काय असतं, आता मी बऱ्याच वेळेस सगळ्या स्पष्टपणे गोष्टी सांगतो, पण लोकं माझ्यावर पण भरोसा ठेवत नाही. चांगली गोष्ट आहे, नका ठेवू भरोसा, पण तुम्ही जसं माझ्यावर नाही ठेवला तसं दुसऱ्यासोबत पण करा. त्याच्यावर पण भरोसा एवढा ठेवू नका की बाबा तो तुम्हाला एकदम फिक्स चांगला माल देईन. कारण जे व्यापारी वृत्तीचे लोक असतात ते व्यापारीच असतात काहीही केलं तरी, आणि ते तुम्हाला कसं गंडवतील याचा काही भरोसा नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी शेळीपालक कुठं फसतो, तर एकदम जनावरं खरेदी करणं. एकखट्टी मित्रांनो जास्तीत जास्त 50, 60, 100, 200 200 जनावरसुद्धा काही काही ठिकाणी खरेदी करतात. मग तिथं कुठंतरी मरतो. हां, 10-15 शेळ्या तुम्ही घेतल्या त्या नॉर्मल आहे, त्याच्यातल्या 2-4 शेळ्या थोड्या आपल्या वातावरणात कितीही चांगल्या असल्या तरी 10मधल्या 2 शेळ्या या फेल होतात किंवा मग ते जनावर ट्रेसमध्ये जात असतात सुरुवातीला. नंतर एकदा अनुभव आल्यावर आपल्याला क्लिअर तर करता येतच, पण मग काय असतं शेवटी हा धंद्यातला नियमच आहे, 10 मागे 2 जनावरं हे फेल होतात म्हणजे होतात. तुम्ही भलेही कितीही निरखून पारखून न्या, माझ्याकडलं मी माझ्या हातानं निवडून दिलेले 10 जनावरांमधले 2 जनावरं थोडे ट्रेसमध्ये येतात नवीन ठिकाणी. आपणही 10 जणांचा ग्रुप करून कुठे हिंडायला गेलो त्याच्यातले 2 जण बिमार पडतात. बस त्याच पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं सुरुवातीला थोड्यापासून सुरुवात करा, खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. तिसरी गोष्ट, फेल कुठं होतात तर खूप लाखो रुपये, करोडो रुपयाचे गोठेच बांधताय लोक सध्याच्या काळात आणि मग शेळ्या घ्यायला त्यांच्याकडे पैसेच उरत नाही, तर ते काय करणार? तर हा नियम तुम्ही एक लक्षात ठेवा. नवीन माणूस शेळीपालक कुठं फसतोय, तर एकतर शेळीपालन खरेदीमध्ये व्यापारी खूप गंडवताय मित्रांनो. नवीन माणूस बघून खूप म्हणजे खूपच फसवताय. फसवा तुम्ही, काही अडचण नाही, पण मग पुढचाचा विचार करा, थोडीशी माणुसकी ठेवा. माझं असं म्हणणं आहे. आता हे बघा, ही शेळी आहे, भलेही आता हिचं जे मार्केट रेट आहे हा 15-16 हजार रुपये आहे. एखादा नवीन माणूस आहे, त्यानं 17 हजाराला घेऊन गेला, 18ला नेली, त्याच्यात मतलब नाही. द्यायलाच पाहिजे, चांगल्या मालाला पैसेच द्यायला पाहिजे. पण ही शेळी फ्रॉड नसावी. एक उदाहरण देतोय बरं का मित्रांनो, ही शेळी फेल नसावी, हिच्या कास क्लिअर असावी, गाभण म्हणली तर गाभणच निघावी. या गोष्टी नवीन माणसाला फसवू नये, कारण काय होतं, व्यापाऱ्यानं फसवलं तर पुढच्या माणसाचा सगळा मूड ऑफ होऊन जातो, उद्याच्याला त्याचं शेळीपालन बंद पडतं. तर अशा गोष्टी आहे. त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो मालाप्रमाणे मोल द्या आणि त्या हिशोबानं शेळ्या खरेदी करा. आता मित्रांनो, सुरुवातीला थोडं दमादमानं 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 केलेलं काम कधीही चांगलं. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांपासून तो खूप सावधान राहा. शक्यतो बाजारातून जनावरं घेऊ नका, कारण बाजारामध्ये बिमार जनावरं खूप येतात. गॅरंटीची जनावरं तुम्हाला बाजारामध्ये मिळणार नाही. शक्यतो एखाद्या शेतकऱ्याकडून, एखाद्या फार्मवरून. हा फार्मवाला बी असा बघा की ट्रेडिंगवाला नसावा, नाही तर त्यांना कुठून तरी आणल्या, कुठं तरी विकल्या असं नसावं. हा जे पक्का व्यापारच करताय त्यांच्याकडे जनावर त्यांना पारख असती, त्या हिशोबानं जमतं. पण काही काही लोक शेतकरी म्हणून व्यापार करतात, ते लोक फ्रॉड, ते लोक तुम्हाला कसं गंडवतील याचा भरोसा नाही. आता मी जाणून बुजून व्यापार करतोय, मी व्यापार म्हणून शेळी देतोय तुम्हाला, गॅरंटीची देतोय, माझी गॅरंटी देतोय, काही झालं तर मग मी नुकसान झेपायला तयार आहे. अशा माणसाकडून घ्या, अडचण नाही. पण तुम्ही एखाद्या माणसाकडून घेताय, त्याचं काही नाही, शेतकरी म्हणून घेताय, पण तो व्यापार करतोय, तर अशी माणसं तुम्हाला पुन्हा माल दिल्यानंतर आणि तुमच्याकडे काही प्रॉब्लेम आल्यानंतर बोलू देत नाही. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या. हां, 100% 10मधल्या 2 जनावराला, 3 जनावराला प्रॉब्लेम येतो, पण ते क्लिअर केल्यानंतरच अनुभव येतो. अडचण आल्याशिवाय अनुभव येत नाही मित्रांनो कोणत्याही धंद्यात. तर हा विषय लक्षात ठेवा आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले चांगले व्हिडिओ चॅनलवर असेच येत राहतात. तर बाकी असंच अजून काही गोष्टी आहेत, जसे की तुम्हाला चारा नियोजन जमलं पाहिजे. चारा लावत नाही, डायरेक्ट शेळ्या आणता, मग शेळ्यांना चारा खायला राहत नाही, त्यांना सवय राहत नाही डायरेक्ट बंदिस्ताच्या चाऱ्याची, भुशावर ठेवतात, विकतचा चारा आणतात. ह्या धंदा खोटा मित्रांनो. कमीत कमी चारा तरी फुकट ठेवा त्यांना, जेणेकरून त्यांचं उत्पन्न भरपूर मिळेल. त्याच्यानंतर शेळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट मापात करा. मापात इन्व्हेस्टमेंट कधीही तुमच्या उद्या उद्या तुम्ही 10 सोडून 15 घ्या. ह्या गोष्टी लक्षात आल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नाही आल्या तर स्पष्टपणे आणखीन विचारा की बाबा रंधे भैया मला हा हा मुद्दा कळाला नाही. हा मेडिसिनसाठी याच्यासाठी ग्रुप्स असतात, कोणीतरी ट्रेनिंग देतं, एखादे डॉक्टर असतात, त्यांना हाताशी घ्या, शिकून घ्या.
भरपूर सारं तुम्हाला ज्ञान भेटेल, भरपूर काही. आता माझा हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश काय, तुम्हाला एक व्यवस्थित मार्गदर्शन व्हावं. आणि दुसरा उद्देश काय, माझ्याकडं पण शेळ्या आहेत मित्रांनो, त्या शेळ्या तुम्ही खरेदी करायला येऊ शकतात. चांगल्या क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या शेळ्या मी देतो आणि पारखून निरखून देत असतो आपण. भलेही 500 रुपये वाढून मागून घेणार, पण मग काही फ्रॉड असला तर मी त्याची जिम्मेदारी मी घेत असतो. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि शक्यतो जंतनाशक झालेल्या अशा निरोगी शेळ्या घ्या, शक्यतो कोणाकोणाही घ्या पण निरोगी घ्या. बाकी love you all, bye bye. सुरुवात शक्यतो निरोगी जनावरापासून झाली, व्यवस्थित गोठ्यापासून झाली, योग्य दामात झाली तर तुम्हाला परवडतं, नाहीतर मग तुम्ही मेले जातात त्याच्यात. कारण महाग घेता नंतर विकायचा प्रॉब्लेम किंवा मग ते जनावर बिमार पडलं तर मग तुमचं मन खचून जातं. या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घेऊनच शेळीपालन तयार करा, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. आणि एखादा माणूस तुमच्या पाठीशी ठेवा, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण आली निम्या रातची तर तो तुम्हाला काहीतरी सांगू शकतो. भलेही तो तुमच्याकडून 2-5 हजार रुपये चार्जेस घेत असेल तरी चालेल. आता हे पिल्लू आहे, हे पिल्लू मेलं तर माझ्या 8-10 हजार रुपयाला नुकसान आहे. तर मग या गोष्टी आहे ना, मी दुसऱ्या एखाद्या डॉक्टरला 5,000 रुपये द्यायला काय हरकत आहे 6 महिन्याला, वर्षाला, तोही खुश आपणही खुश. असंही हे की पिल्लू जवळपास वजन केलं तर 20 किलो पिल्लू भरतं, तर 8,000 रुपयाचं पिल्लू आहेच नाही, तर हे नुकसानच आहे. तेवढेच पैसे जर त्याला दिले आणि माझ्या आणखीन असेच 20 जनावरं जर वाचत असले तर तो माणूस तुम्हाला कधीही परवडतो. या गोष्टी तुम्ही कधीही नवीन धंद्यामध्ये शिकून घ्या. सगळं काही फुकट मिळत नसतं, काहीतरी गोष्टीला तुम्हाला दाम द्यावा लागतो. कुछ पाणी के लिए कुछ खोना पडता है. आणि काही काही गोष्टी खूप महाग घेऊनही उपयोग नाही, तर त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. बाकी मित्रांनो, कसल्याही प्रकारची अडचण असली तर रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बिंदास्त कमेंट करा, बिंदास्त आपल्यावर भरोसा ठेवा आणि शेळीपालन शिकून घ्या. बाकी शेळीपालनात पैसे कसे कमवायचे, त्याचे उत्पन्न कसं वाढवायचं याचा अनुभव मला भरपूर आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडलेले आहेत आणि अजून अशी व्हिडिओ बरेचसे येतील. तर धन्यवाद मित्रांनो, love you all, bye bye.